नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sanskrutis kitchenमध्ये. तर आज आपण बनवतोय सुक्कं चिकन बनवतोय. अगदी पाण्याचा वापर न करता, एक थेंबही पाणी घातलं नाही आहे मी त्यात. तर चिकन कसं बनवायचं, चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर मी इथं पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, कोथिंबीर घेतली आहे, लसूण आणि आलं याची फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची थोडंसं पाणी घालून. तर त्यानंतर मी एक अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेत आणि ते भाजून घेतले. अगदी लालसर होईपर्यंत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर मी अर्धी वाटी खोबरं घेतले, छोटी वाटी होती ती, ते त्याची मी अर्धी वाटी खोबऱ्याचे असे काप तयार करून घेतलेत आणि ते भाजून घ्यायचे. तर अगदी लालसर होईपर्यंत मस्त आपलं खोबरं भाजून घ्यायचं आहे, करपून द्यायचं नाही आहे. त्यानंतर मी इथं सातशे पन्नास ग्रॅम बॉयलर चिकन घेतलं आहे. तर त्यात मी आपण जी पेस्ट तयार केली होती सुरुवातीला ती पेस्ट चाकून घ्यायची आहे. नंतर त्यात टाकायचं आहे मीठ. मीठ तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग टाकू शकता, जितकं तुम्ही ते मीठ खाता म्हणजे आडणी किंवा खारट त्या हिशोबानं तुम्ही मीठ टाकायचं आहे. नंतर त्यात एक तीन चमचे मी लाल चटणी टाकून घेतली. तर ही बेसिक लाल चटणी आहे, हा कुठल्याही प्रकारचा मसाला नाही आहे, कारण खूप लोकं कांदा लसूण मसाला येसूर वगैरे बनवतात, तर ती तसं काही नाही आहे, फक्त आपली बेसिक लाल चटणी आहे हिर मिरच्यांची केलेली. नंतर मी एक दोन चमचे पोहे खायचे जे चमचे असतात ते दोन चमचे मी धना पावडर घालून घेतली आहे. एक चमचा हळद घेतला आहे, छोटा चमचा एक चमचा मी हळद घेतली आहे. नंतर मी एक चमचा गरम मसाला घेतला आहे, एक सव्वा चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे. तर हा गरम मसालासुद्धा घरी बनवलेला आहे. आपले जे खडे मसाले असतात ते सारख्या प्रमाणात घेऊन हा मसाला बनवलेला आहे. आणि जे आपले पोहे खायचे चमचे असतात तर ते मी दोन चमचे दही घेतले. तुम्ही दह्याची रिप्लेसमेंट म्हणून लिंबाचासुद्धा वापर करू शकता. दह्यानं आपल्या चिकनला मस्त असं पाणी सुटतं आणि आपलं चिकन व्यवस्थित शिजतं बिना पाण्याचं सुद्धा, म्हणून मी दोन चमचे दही घेतले. आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर खड्या मसाल्यांमध्ये मी लोंगा, मिरे, दालचिनी, छोटी विलायची, मोठी विलायची आणि स्टारफूल घेतलं आहे. तर मी पाच लोंगा, पाच मिरे, दालचिनी आणि छोटी विलायची, मोठी विलायची असं घेतलं आहे. तर मी एक मोठी वाटी कांदा घेतला आहे. तर कांदा आपल्याला अगदी कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा व्यवस्थित, कारण आपण कांद्याचं वाटण करत नाही आहे, म्हणून अगदी असा आपल्याला कांद्याचा असा कलर चेंज झाला पाहिजे, कांद्याचं पूर्ण पाणी शोषलं गेलं पाहिजे, इथपर आपल्याला कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर कांदा आपल्याला मस्त परतून घ्यायचा आहे, कलर चेंज होईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आता आपला कां कांदासुद्धा व्यवस्थित परतला गेला आहे. तर आपण जी खोबऱ्याची पेस्ट तयार केली होती, जे खोबऱ्याचं वाटण होतं ते वाटण यात घालून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनटासाठी हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं व्यवस्थित.
अगदी कोरडं होईपर्यंत परतायचं आहे. म्हणजे खोबऱ्यातलं जे पाणी आहे ते कोरडं म्हणजे बऱ्यापैकी कमी झालं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला आपलं वाटण परतून घ्यायचं आहे. नंतर जे चिकन आपण मॅरिनेट करून घेतलं होतं ते चिकन यात घालून घ्यायचं आहे. आणि आता आपलं चिकन घातल्यानंतर आपल्याला मस्त ते हलवून घ्यायचं आहे की पूर्ण चिकनला कांदा, तेल आणि खोबऱ्याचं वाटण असं लागलं पाहिजे व्यवस्थित. इतपत आपल्याला आपलं चिकन व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर आता मी व्यवस्थित असं चिकन हलवून घेतलेलं आहे. आता यात कुठल्याही प्रकारचे मसाले वगैरे आपण घालणार नाही आहे. तर व्यवस्थित आपलं चिकन असं मस्त हलवून घ्यायचं आहे आणि एक झाकण ठेवून आपल्याला ते दहा मिनटं वाफवून घ्यायचं आहे. आणि दहा मिनटानंतर परत आपण त्याला उघडून बघणार आहे मध्ये मध्ये की आपलं चिकन कसं शिजले, काय शिजले. तर आता मी एक दहा मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला चिकन व्यवस्थित परतून द्यायचं आहे. तर द एक पाच मिनटानंतर झाकण उघडल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या चिकनला व्यवस्थित असं पाणी सुटलेलं आहे आणि चिकनचा कलरसुद्धा चेंज झाला आहे. अगदी चिकन असं थोडंसं लालसर होतं तर ते थोडंसं पांढरं असं दिसायला लागले. आणि आता परत आपल्याला हलवून घ्यायचं आहे चिकन आणि परत एक झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. तर मी परत एकदा झाकण ठेवते. तर मी झाकणावर पाणी नाही घातलं यावेळेस, अजिबात पाणी न घालता आपल्याला चिकन वाफवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या चिकनला स्वतःचं असं पाणी सुटलेलं आहे, कारण आपण त्यात दहीसुद्धा घातले त्याच्यामुळे त्याला व्यवस्थित असं पाणी सुटलं आहे. आता आपलं चिकन मी एक पीस बघणार आहे शिजलं आहे का म्हणून. तर आपलं चिकन आता शिजलं नाही, अजून आपल्याला एक दहा मिनटं तरी चिकन शिजायला लागतील. तर तुम्ही आता जेवढं पाणी सुटलं आहे त्याच पाण्यात आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे, दुसरं पाणी घालायचं नाही आहे. तर आपलं चिकन मी बघते आता शिजलं आहे का. तर चिकन शिजलेलं नव्हतं तर अजून मी दहा मिनटं याला शिजवून घेतलं, जोपर्यंत आपला मसाला पूर्णपणे कोरडा होत नाही, हे पाणी पूर्ण कोरडं होऊन जात नाही तेव्हा आपलं व्यवस्थित चिकन शिजून जातं. तर आता आपलं चिकन व्यवस्थित शिजलेलं नाही आहे, अजून याला पाच ते दहा मिनटं लागतील. तर मी परत एकदा झाकण ठेवून घेतलं आहे आणि एक दहा मिनटं आपलं चिकन व्यवस्थित शिजवून घेतलं आहे. तर मीठ वगैरे तुम्ही चेक करून बघायचं आहे, कारण मिठाचं प्रमाण जर व्यवस्थित असेल तर चिकन शिजायला टाईम लागत नाही आणि मिठाचं जर प्रमाण कमी असेल तर याला रस्सा वगैरे नसतो, त्याच्यामुळे हे आणि व्यवस्थित लागणार नाही. तर आपलं चिकन असं व्यवस्थित शिजलं आहे, पाणीसुद्धा सगळं असं आटलं गेलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आणि तयार झाली आपली चिकन सुक्का. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा आणि नक्की तयार करून बघा ही रेसिपी, अगदी अप्रतिम होते. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि ही भाजी नक्की ट्राय करून बघा. आणि अजून जर तुम्हाला कुठल्या रेसिपी बघायच्या असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि बघत राहा Sanskrutis kitchen. तर आता मस्त आपण प्लेटिंगसुद्धा करून घेतली आहे. कांदा त्याच्यावर कच्चा कांदा घालून घेतला आहे, कोथिंबीर घालून घेतली.